तर इथे गणपती बनवण्यासाठी मी दोन कलरची लोकर घेतलेली आहे. इथे स्किन कलर घेतलेला आहे आणि हा केशरी कलर घेतलेला आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये भरण्यासाठी कॉटन सुद्धा लागणार आहे. परत एक शिवण्यासाठी आपल्याला सुई सुद्धा लागणार आहे. आणि हा गणपती मी बारा नंबरच्या क्रोशाने बनवत आहे. त्याच्यानंतर एक आपल्याला कात्री लागणार आहे. परत डोळे आणि डोळे बसवण्यासाठी फेविकॉल सुद्धा लागणार आहे. आणि थोडीशी ब्लॅक कलरची आणि थोडीशी व्हाईट कलरची लोकर सुद्धा आपल्याला लागणार आहे दात डोळे वगैरे बनवण्यासाठी. तर मैत्रिणींनो, चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण पहिल्या पार्टमध्ये गणपती बाप्पाची बॉडी कशी विणायची हे पाहणार आहोत. तर बॉडी आपण ही दोन कलरनी बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला स्किन कलर घ्यायचा आहे आणि स्किन कलर घेतल्यानंतर एक मॅजिक रिंग बनवायची आहे या पद्धतीने. आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर एक साखळी घ्यायची आणि आता ही साखळी आपल्याला काउंट करायची नाही, कारण पहिल्या राऊंडमध्ये फक्त आपल्याला सहा सिंगल क्रोशे घालायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे घातल्यानंतर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आता ही पहिली साखळी स्किप करायची आणि ह्या पहिल्या खांबावर आपल्याला काय करायचं, स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि आता एक साखळी घ्यायची. आता ही साखळी आपल्याला खांबामध्येच काउंट करायची आहे आणि तिथेच एक खांब घालायचा. हवं तर तुम्ही स्टिच मार्कर देखील लावू शकता जर राऊंड समजत नसेल तर. इथं मी दोन खांब घातलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर दोन खांब घालायचे आहेत. तर प्रत्येक जण मला कमेंटमध्ये सांगतात की आमचे कमी जास्त खांब होतात. तर आपल्याला काय करायचं असते, प्रत्येक राऊंडमध्ये मी किती खांब होणार आहेत हे पूर्ण डिटेलमध्ये सांगत असते. तर तुम्ही मोजत मोजत खांब देखील घालू शकता किंवा हे पूर्ण राऊंड झाल्यानंतर किती खांब झाले हे मोजायचे. कारण एक जरी खांब कमी झाला तर पुढच्या राऊंडमध्ये दोन, त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये तीन, असे खांब कमी कमी होत जातात आणि शेप बिघडतो. तर मला मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट आल्या होत्या बैलाच्या व्हिडिओमध्ये की आमचा शेप व्यवस्थित आला नाही, आमचा शेप बिघडला. तर एका राऊंडमध्ये एक जरी खांब कमी झाला तर ते शेप आपला बिघडत जातो. आणि जर पूर्ण राऊंड मोजल्यावर एक जर खांब कमी पडत असेल तर इथे लगेच तुम्ही घालून घेऊ शकता. किंवा इथे ऑलरेडी दोन खांब कमी पडले, इथे ऑलरेडी एक खांब जर घातला तर तुम्ही ते खांब दुसऱ्या राऊंडमध्ये कव्हर करू शकता. जसं की या राऊंडमध्ये आपल्याला बारा खांब हवे आहेत, तर आपण इथे अकरा खांब घालून घेतले आणि एक खांब जर कमी होत असेल तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला अठरा अठरा खांब हवे आहेत, तर तिथे तुम्ही कव्हर करू शकता. सतरा घालण्याच्या ऐवजी अठरा घालू शकता. तर आता काय करायचं, एक दोन तीन चार, चार झाले, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि इथे जी आपण साखळी घेतली होती तिथे सुद्धा मी एक खांब घालणार आहे. तर प्रत्येक खांबावर दोन खांबच घालायचे होते, पण इथे जास्त गॅप होईल म्हणून मी ह्या खांबावर न घालता इथे घातला. तर ह्या राऊंडमध्ये टोटल आपले बारा खांबच तयार झालेले आहेत. तर राऊंड आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि परत एक साखळी घ्यायची. आता तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं, एक साखळी म्हणजे आपला एक खांब असणार आहे तिथेच एक खांब घालायचा आणि आता पुढच्या खांबावर आपल्याला एक खांब घालायचा, एकात एक एकात दोन असं आपल्याला हे तिसरं राऊंड कंप्लीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले अठरा खांब तयार होतील. तर ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये आपले अठरा खांब तयार झालेले आहेत. आता चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं, एक साखळी घेतल्यानंतर तिथेच एक खांब घालायचा, म्हणजे दोन खांब तयार होतील. ह्या साखळीचा खांब थोडासा दूर होतो म्हणून आपल्याला इथेच एक खांब घालायचा, म्हणजे दोन खांब घातल्यानंतर आता काय करायचं, पुढच्या दोन खांबावर एक एक खांब घालायचा, म्हणजे एकावर दोन, पुढच्या दोनवर एक एक, असंच आपल्याला हे पूर्ण राऊंड सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले चोवीस खांब तयार होतील. तर इथे मी चौथा राऊंड चोवीस खांबांनी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत हे एका साखळीच्या गॅपवर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईन करायचं, परत एक साखळी घ्यायची आणि परत तिथेच एक खांब घालायचे. आता काय करायचं, पहिल्या खांबावर दोन खांब घातले, पुढच्या तीन खांबावर एक एक खांब घालायचं आणि हेच आपल्याला सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले तीस खांब तयार होतील. तर असंच आपल्याला हे पाचवं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा स्किन कलर थोडासा चमकतो, त्याच्यामुळे टाके व्यवस्थित दिसत नाहीत, तर तुम्ही माझ्या आवाजाकडे नक्की लक्ष ठेवा. आणि जर व्हिडिओ एक वेळेस जर समजला नाही तर परत एक वेळेस पाहून तुम्ही नक्की बनवू शकता हा गणपती, कारण मी डिटेल पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे. तर मी हा पाचवा राऊंड कंप्लीट करून घेते. तर पाचव्या राऊंडमध्ये आपले टोटल तीस खांब झालेले आहेत. आता आपल्याला सहावं राऊंड करायचं आहे. तर सहाव्या राऊंडमध्ये काय करायचं, एक साखळी आणि तिथेच एक खांब, हे झाले पहिल्या खांबावर दोन खांब. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या चार खांबावर चार खांब घालायचे, एक दोन तीन चार. आता परत ह्या पाचव्या खांबावर दोन खांब घालायचे, एक दोन, परत चार खांबावर चार खांब घालायचे, एक दोन तीन चार. असंच आपल्याला सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले छत्तीस खांब तयार होतील.
ह्या राऊंडमध्ये सुद्धा आपले सहा खांब वाढले जातील. तर मी राऊंड कंप्लीट करून घेते. तर आता मी सहावं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे छत्तीस खांबांनी. आता हे आपलं सातवं राऊंड चालू आहे. तर सातव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा, कुठेही एकही खांब न वाढवता छत्तीस खांबावर छत्तीस खांब असे आपल्याला सात राऊंड करून घ्यायचे आहेत. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तेराव्या राऊंडपर्यंत आपल्याला कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर एक एक खांब कंप्लीट करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही ह्या रांगेत एक स्टिच मार्कर लावून याच्यासमोर सात राऊंड विणू शकता ह्या पहिल्या राऊंडपासून, आणखीन दुसरे सहा राऊंड विणू शकता, किंवा तुम्ही इथून सुद्धा काउंट करू शकता. आपल्याला टोटल इथून तेरा लाईन कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. तर मी तेरा लाईन कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी तेरा राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता चौदाव्या राऊंडमध्ये काय करायचं, आपल्याला कमी करायचं आहे, म्हणजे जे छत्तीस खांब होते त्या छत्तीस खांबाचे आपल्याला तीसच करायचे आहेत. तर इथे मी पहिल्या खांबावर एक खांब घातलेला आहे, दुसऱ्या खांबावर एक खांब, तिसऱ्या खांबावर एक खांब आणि चौथ्या खांबावर एक खांब. चार खांब घातल्यानंतर हा पाचवा आणि सहावा दोनाचं एक करायचा आहे. असं सहा वेळेस आपल्याला रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले तीस खांब तयार होतात. एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा, पाचव्यातून एक वेळेस धागा काढला, सहाव्यातून एक वेळेस धागा काढला आणि या दोन्ही धाग्याचं एकत्र करायचं. किंवा तुम्ही डायरेक्ट देखील स्किप करू शकता. जर डायरेक्ट जर स्किप केलं तर थोडीशी खिडकी दिसते आणि असं आपलं फिनिशिंग व्यवस्थित येते. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी चौदावा राऊंड करू कंप्लीट करून घेतलेला आहे आणि पंधराव्या राऊंडमध्ये मी इथे एक खांब विणून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, एक साखळी म्हणजे हा आपला एक खांब असणार आहे. तर पंधराव्या राऊंडमध्ये पहिल्या तीन खांबावर तीन खांब घालायचे, दोन आणि तीन. आता हे चौथा आणि पाचवा हे दोन खांब दोनाचे एक करायचे आहेत. परत एक, दोन आणि तीन, परत चौथा आणि पाचवा दोनाचा एक, असं आपल्याला सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले चोवीस खांब तयार होतील. तर मी कंप्लीट करून घेते. तर मी हे पंधरावा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आणि एक साखळी घ्यायची. एक साखळी म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता या सोळाव्या राऊंडमध्ये पहिल्या दोन खांबावर दोन खांब घालायचे आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले अठरा खांब तयार मिळतील. तर ही स्टेप आपल्याला सहा वेळेस रिपीट रिपीट करायची आहे. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते.
तर आता हा राऊंड मी स्लिप स्टिचने जॉईंट करते आणि एक साखळी घ्यायची आहे आपल्याला. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला हे कॉटन व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर मी कॉटन व्यवस्थित भरून घेते. तर सोळावं राऊंड कंप्लीट केल्यानंतर ह्या कॉटन व्यवस्थित भरून घेतलेला आहे. आणि आता अठराव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे सॉरी सतराव्या राऊंडमध्ये जे अठरा खांब होते त्या अठरा खांबावर आपल्याला अठरा खांबच घालायचे आहेत. कुठेही कमी जास्त न करता आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. तर मी हे सतरावं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी अठरा राऊंडनी हे जे सतरावं राऊंड आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता अठराव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, परत खांब वाढवायचे आहेत. तर आता इथे मी एक साखळी घेतलेली आहे. एक साखळी म्हणजे आपला पहिला खांब असणार. तर आता आपला अठरावा राऊंड चालू आहे. तर अठराव्या राऊंडमध्ये आपल्याला चोवीस खांब तयार करायचे आहेत. त्यासाठी काय करायचं, एक साखळीचा हा खांब झाला, आता दुसऱ्या खांबावर एक खांब घालायचा आणि आता ह्या तिसऱ्या खांबावर एकाच खांबामध्ये दोन खांब घालायचे, म्हणजे आपले राऊंडच्या शेवटी चोवीस खांब तयार मिळतील. तर ही स्टेप आपल्याला सहा वेळेस रिपीट करायची. एक, दोन आणि इथे एक आणि दोन एकाच याच्यात. तर सेम पद्धतीने आणखीन चार वेळेस रिपीट करून घेते, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले चोवीस खांब तयार मिळतील. तर इथे मी अठरावं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपलं राऊंड आहे एकोणीसावं. तर एकोणीसाव्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला सहा सिंगल क्रोशा वाढवायचे आहेत, म्हणजे आपले तीस खांब तयार होतील. तर सर्वात अगोदर काय करायचं, हा तीन साखळ्याचा एक खांब आणि इथेच मी एक खांब वाढवून घेते, म्हणजे शेवटी आपला थोडा गॅप येत नाही. आणि आता आपल्याला काय करायचं, पुढच्या तीन खांबावर तीन खांब घालायचे, एक, दोन आणि तीन. तीन खांब घातल्यानंतर त्याच्या पुढच्या चौथ्या खांबावर परत आपल्याला दोन खांब घालायचे. तर असंच आपल्याला काय करायचं आहे, टोटल सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले तीस खांब तयार मिळतील. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर एकोणीसाव्या राऊंडमध्ये आपले तीस खांब तयार झालेले आहेत. आता परत या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने आपल्याला जॉईंट करायचं आहे आणि एक साखळी घेऊन आता आपल्याला काय करायचं आहे, बावीसावं राऊंड सॉरी एकविसावं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे, विसावं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर विसाव्या राऊंडमध्ये आपल्याला छत्तीस खांब तयार करायचे आहेत. तर इथे मी पहिल्याच खांबावर दोन खांब टाकून घेतले. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला चार खांबावर चार खांब विणायचे आहेत, एक, दोन, तीन आणि चार. आता या पाचव्या खांबावर परत आपल्याला दोन खांब घालायचे आहेत. असंच आपल्याला पाच वेळेस आणखीन रिपीट रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले छत्तीस खांब तयार मिळतील. तर मी हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते.
तर मैत्रिणींनो, मी इथं विसावा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, एकविसाव्या राऊंडमध्ये परत सहा खांब वाढवायचे आहेत, म्हणजे आपल्याला टोटल बेचाळीस खांब हवे आहेत. तर पहिल्या खांबावर इथे मी दोन खांब घातले. आता आपल्याला पुढच्या पाच खांबावर एक एक खांब घालायचा आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता ह्या सहाव्या खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आणि परत पुढच्या पाच खांबावर आपल्याला पाच खांब घालायचे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि ह्या सहाव्या खांबावर पुन्हा दोन खांब घालायचे. तर या पद्धतीने आणखीन आपल्याला चार चार वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला बेचाळीस खांब तयार मिळतील. तर इथे मी हे एकविसावं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी एकविसावा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि एकविसाव्या राऊंडमध्ये आपले टोटल बेचाळीस खांब तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने पाहू शकता आपली बॉडीला सुरुवात झालेली आहे आणि हे वरचं तोंड. तर याच्यामध्ये आपण स्टफिंग भरल्यामुळे थोडंसं विणताना याचा आकार बदलतो, नंतर आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यानंतर चौदा राऊंड विणायचे आहेत खांबावर खांब. जसं हे बेचाळीस खांब आहेत, आपल्याला बेचाळीस खांबाचेच आणखीन चौदा राऊंड विणायचे आहेत, पण ते कसे विणायचे हे सांगते. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचे, सात राऊंड म्हणजे राऊंड बावीस पासून ते अठ्ठावीस पर्यंत, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे आठ राऊंड आपल्याला ह्या स्किन कलरच्याच लोकरीने विणून घ्यायचे आहेत. आणि नंतर ह्या अठ्ठावीस राऊंडच्या नंतर एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस हे सात राऊंड आपल्याला ह्या ऑरेंज कलरच्या लोकरीने विणून घ्यायचे आहेत, कारण आपण हा गणपती दोन कलरमध्ये बनवणार आहोत. तर हे चौदा राऊंड बनवून झाल्यानंतर बाकीचं आपण पाहूयात. तर आता मी राऊंड बावीस पासून ते राऊंड पस्तीस पर्यंत कंप्लीट करून घेते. सर्वात अगोदर ह्याच लोकरीने आपल्याला सात राऊंड विणायचे आणि नंतर ह्या लोकरीने सात राऊंड विणायचे. तर असे मी चौदा राऊंड विणून घेते आणि नंतर आपण पाहूयात. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी चौदा राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत टोटल. तर हे आपलं लास्टचं पस्तीसवं राऊंड होतं. आता आपल्याला छत्तीसवा राऊंड विणायचा आहे. तर छत्तीसच्या छत्तीसव्या राऊंडमध्ये आपल्याला कमी करायचं आहे. जसं की पस्तीसव्या राऊंडमध्ये आपले बेचाळीस खांब होते, तर छत्तीसव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, छत्तीसच खांब करायचे आहेत. तर हा एका साखळीचा पहिला खांब, त्याच्यानंतर पुढच्या चार खांबावर चार खांब घालायचे. एक, दोन, तीन आणि हे चार. चार खांब घातल्यानंतर हा एका साखळीचा एक, टोटल पाच खांब झाले. आता आपल्याला काय करायचं, सहावा आणि सातवा दोनाचा एक करायचा. हेच आपल्याला आणखीन पाच वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले छत्तीस खांब तयार मिळतील. तर या राऊंडमध्ये आपल्याला सहा खांब कमी करायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच आणि सहावा आणि सातवा दोनाचं एक. असं आणखीन मी चार वेळेस रिपीट करते आणि नंतर दाखवते. तर छत्तीसवा राऊंड मी छत्तीस खांबांनी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता या पहिल्या साखळीवर स्लिप स्टिच करायचं, एक साखळी घ्यायची. आता आपलं सदतीसवं राऊंड चालू आहे. तर सदतीसव्या राऊंडमध्ये आपल्याला फक्त तीसच खांब करायचे आहेत, परत सहा खांब कमी करायचे. हा एक साखळीचा एक खांब आणि पुढे आणखीन तीन खांब घालायचे, एक, दोन आणि तीन. आता काय करायचं, चौथा आणि पाचवा दोनाचा एक करायचा. असंच आणखीन आपल्याला पाच वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले तीस खांब तयार होतात. तर मैत्रिणींनो, एकदा पूर्ण राऊंड झाल्यानंतर आपल्याला हा हा पूर्ण राऊंड मोजून घ्यायचा आहे, कारण जेवढे मी सांगितले तेवढे खांब आले की नाही हे एकदा व्यवस्थित बघायचं आहे, म्हणजे आपला शेप अजिबात बिघडणार नाही. तर आणखीन मी चार वेळेस रिपीट करून घेते. तर इथे मी सदतीसवा राऊंड तीस खांबांनी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपला अडतीसवा राऊंड चालू चालू आहे. तर अडतीसव्या राऊंडमध्ये आपल्याला चोवीस खांब तयार करायचे आहेत. तर काय करायचं, पहिले तीन खांबावर तीन खांब घालायचे आणि चौथा आणि पाचवा दोनाचा एक करायचा, म्हणजे आपले चोवीस खांब तयार होतील. तर एक साखळीचा आहे एक खांब, परत त्याच्या पुढे दोन खांब घालून घ्यायचे, एक आणि दोन, म्हणजे हे टोटल झाले आपले तीन खांब. आता काय करायचं, चौथा आणि पाचवा दोनाचा एक करून घ्यायचा या पद्धतीने. असंच आपल्याला आणखीन पाच वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले चोवीस खांब तयार मिळतील.
तर आता आपलं एकोणचाळीसवं राऊंड चालू आहे. तर एकोणचाळीसव्या राऊंडमध्ये परत आपल्याला सहा खांब कमी करायचे आहेत, म्हणजे टोटल आपल्याला अठरा खांबच तयार करायचे आहेत. तर एका साखळीचा हा पहिला खांब झाला आणि आता दुसऱ्या खांबावर सुद्धा मी एक खांब घालणार आहे, म्हणजे पहिल्या दोन खांबावर एक एक खांब आणि तिसरा आणि चौथा दोनाचा एक, म्हणजे तिसऱ्यातून एक धागा ओढून घेतला, चौथ्यातून एक धागा ओढून घेतला आणि तिसरा आणि चौथा दोनाचा एक केलं, एक दोन, तिसरा आणि चौथा दोनाचं एक. तर सेम आणखीन मी चार वेळेस रिपीट करून घेते आणि राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे. आता ही पूर्ण आपण एका राऊंडमध्ये जॉईंट करून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला व्यवस्थित कॉटन भरून याचा शेप व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर जे टेडी बिअरमध्ये आपण कॉटन भरतो तेच इथे मी कॉटन भरून घेणार आहे, जेणेकरून आपलं हे जे आपण डेकोरेशनसाठी गणपतीचं पीस बनवत आहोत तर ते जर खराब झालं तर आपल्याला इझिली शॅम्पूच्या पाण्याने व्यवस्थित धुता येईल. आणि धुतल्यावर जर कॉटन भरलेलं असलं तर ते कॉटनमधून पाणी निथळून जाते आणि व्यवस्थित पहिल्यासारखंच आपलं जे काही आपण सामान बनवतो वस्तू वगैरे तर ती वस्तू जशास तशी होते. त्याच्यामुळे आपल्याला हे कॉटन भरायचं असते. तर कॉटन व्यवस्थित आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे. तर इथे पाहू शकता मी व्यवस्थित कॉटन भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण बंदच करून घ्यायचं आहे. नेहमी आपण बंद करताना काय करतो, आता हे जे अठरा खांब आहे त्याचे बारा खांब करतो, परत बाराचे सहा खांब करतो, परत सहाचे तीन आणि नंतर कमी करतो. तर आता तसं न करता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट कमी करून घ्यायचं आहे. प्रत्येक खांब हा दोनाचा एक करत जायचा आहे. तर इथं आपण अठरा खांब करण्यासाठी काय करतो करत होतो की एक खांब घालायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक. आता तसं न करता प्रत्येक खांब हा दोनाचा एक करायचा आहे. म्हणजे हा आपला गणपतीचा बेस आहे आणि डायरेक्ट जर कमी केलं तर बेस व्यवस्थित बसतो. आता इथे मी एक खांब स्किप करणार आहे आणि त्याच्या पुढच्या खांबातून घेऊन पहिला आणि तिसरा दोनाचा एक करणार आहे. असेच आपल्याला खांब कमी करून घ्यायचे आहेत.
परत सेम त्याच पद्धतीने केलेला आहे. एका खांबातून काढलं, दुसरा स्किप केला आणि तिसऱ्यातून काढलं या पद्धतीने. आता एक स्किप करणार आणि डायरेक्ट दुसऱ्यावर मी स्लिप स्टिच करून घेणार या पद्धतीने. आता इथे स्लिप स्टिचने न जॉईन करता आपल्याला तिथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता आणखीन एक दोन वेळेस स्लिप स्टिच करून घ्यायचं, याने आपला बेस व्यवस्थित तयार होतो. तर आता स्लिप स्टिच करून एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर आपली ही गणपतीची बॉडी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर लवकरच भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.